गो.
आज आझाद मैदान मुंबई येथे माझ्या धरणा आंदोलनाचा तिसरा दिवस आहे. धरणा आंदोलन करण्याचं प्रमुख कारण की माझ्यावरती जीवघेणा हल्ला झाला होता जून महिन्यामध्ये. त्याच्यानंतर मग मी दोन तीन वेळा मुख्यमंत्री महोदयांना निवेदन दिलं की गुन्हेगारांवरती कारवाई व्हावी म्हणून, परंतु गुन्हेगारांवरती कारवाई न झाली आणि दोषी मोकाट फिरतायत, पोलिसांनी त्यांना मोकाट सोडलं आहे. त्या कारणाने मुख्यमंत्र्यांना विनंती करूनसुद्धा आजपर्यंत कुठली कारवाई झाली नाही. म्हणून आज तिसरा दिवस आझाद मैदानच्या मध्ये मी आंदोलन करतोय. तरी सध्या अधिवेशन चालू आहे. या अधिवेशनाच्या काळामध्ये आदरणीय मुख्यमंत्र्यांनी आणि आमच्या पक्षाच्या प्रदेश अध्यक्षांनी माझा प्रश्न सोडवायला मदत करावी, अन्यथा नाईलाजाने मला आत्मदहन करावं लागेल. कृपया याची नोंद घ्यावी. धन्यवाद.